सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी Congress चे माजी आमदार दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांना सोबत घेऊन पॅनल उभं केलं होतं. त्याविरोधात भाजपकडून पक्षाचे जुने जाणते नेते माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दंड थोपाटलेत. त्या काळात झालेल्या विधानामुळे सत्ताधारी भाजपमध्ये तीव्र मतभेद असल्याचं समोर आलंय. त्यावर आता प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केले. सहकार क्षेत्रातील संस्थांच्या निवडणुका लढवत असताना आम्ही स्थानिक आमदारांना निर्णय घेण्याची मोकळीक दिली होती. या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर होत नाहीत, त्यामुळे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातात. त्यामुळे काही लोक नाराज झाले काही लोक नाराज झाले आहेत, मात्र त्यांची समजूत काढून नाराजी दूर करण्यात येईल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले. बाजार समितीच्या निवडणुकांपासून नाराज असलेले विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांची समजूत प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष बावनकुळे अथवा पक्ष कशा प्रकारे दूर करणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागणार आहे. पण बावनकुळे हे दोन्ही देशमुखांची जी नाराजी आहे ती दूर करतील का, हा खरा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी थेट सोलापूर भाजपच्या नेतृत्वाचा विषय हा येत असल्यानं माघार कोण घेणार आणि पडती भूमिका कोण स्वीकारणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामधून भाजपच्या तब्बल पाच आमदार निवडून दिलेत. मात्र गेल्या दहा वर्षापासून भाजपनं सोलापूरला एकही मंत्रिपद दिलेलं नाही. त्यावरून भाजपच्या वरिष्ठ आमदारांमध्ये नाराज आहे. त्यांनी ती जाहीरपणे बोलून दाखवली नसली तरी अप्रत्यक्षपणे ती त्यांना अनेकदा व्यक्त केली आहे. त्याबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केले. सोलापूरला मंत्री देण्याचा निर्णय मुख्यमंत्री devendrafadnavis घेतील, तो फडणवीस यांचा अधिकार आहे असं सांगून सोलापूरच्या मंत्रिपदाचा विषय बावनकुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कोर्टात ढकललाय. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामधील नागरिकांचे प्रॉपर्टी कार्ड हे सुरू करण्यासाठी नक्षा स्कीम सुरू करत आहोत अशी घोषणाही बावनकुळे यांनी यावेळी केली आहे.